नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हातखंबकर देवेंद्र किशोर, सहाय्यक शिक्षक, गोखले एज्युकेशन सोसायटीचे एच ए एल high school आणि junior college, Ozar township, Nashik. Corona संक्रमण संकटाच्या या काळात शाळा बंद असतानाही आपणा सर्वांचे शिक्षण सुरू राहावे यासाठी ई लर्निंग कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठी असणाऱ्या इयत्ता सहावीच्या मराठी विषयाच्या सुलभभारती या पाठ्यपुस्तकाचे मार्गदर्शन मी आपणास करीत आहे. मागील भागात आपण पाठ क्रमांक चार माहिती घेऊया अभ्यासण्यास सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण संशोधन अर्थात नवीन शोधांचे आपल्या सर्वांच्या जीवनातील महत्त्व समजावून घेतले. तसेच जगभरातील विविध महत्त्वपूर्ण शोध लावणारे शास्त्रज्ञ अर्थातच संशोधक, त्याचबरोबर भारतातही संशोधनाचे महत्त्वपूर्ण काम करणारे संशोधक यांची नावे पाहिली होती. त्यातीलच डॉक्टर वसंत गोवारीकर यांच्या कार्याची माहिती करून देणारा हा पाठ आहे. यापूर्वी आपण डॉक्टर गोवारीकर यांचे बालपण, शिक्षण, त्यांनी लावलेले नवनवीन शोध अर्थात त्यांचे संशोधन कार्य तसेच इतर कार्य समजावून घेतले आहे. आता आपण या पाठाचे प्रकट वाचन करून पाठ्य आशय समजावून घेऊयात. पाठ क्रमांक चार, माहिती घेऊया. पाऊस केव्हा पडेल, किती पडेल याची देशभर चिंता असते. ही चिंता दूर करण्यासाठी ज्या संशोधकाने मान्सूनच्या अंदाजाची नवी पद्धत शोधून काढली त्यांचे नाव डॉक्टर वसंत गोवारीकर. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व जाणतोच की आपला भारत देश हा प्रामुख्याने कृषीप्रधान देश आहे. याचा अर्थ देशातील जास्तीत जास्त लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती व शेतीमालाशी निगडीत काम करणे हा आहे. आणि भारतातील ही शेती प्रामुख्याने मान्सूनवर अर्थातच पावसावर अवलंबून असते. पण अनेकदा या पावसाच्या लहरी स्वभावामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असते. त्यामुळे भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असणाऱ्या देशातील लोकांची अन्नधान्याची गरज भागविणे देखील खूप अडचणीचे होऊन जाते.
असे नुकसान होऊ नये किंवा ते टाळता यावे यासाठी पाऊस नेमका केव्हा पडेल, तो कोणत्या भागात किती प्रमाणात पडेल हे सांगणारे नवे तंत्र डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी शोधून काढले. हीच मान्सूनच्या अंदाजाची नवी पद्धत देशभरात गोवारीकर मॉडेल या नावाने ओळखली जाते. या तंत्रामुळे पावसाचा अगोदरच अंदाज आल्यामुळे देशातील बहुसंख्य शेतकऱ्यांना शेतीची विविध कामे कोणत्या कालावधीत व कशा पद्धतीने करावीत, तसेच पाऊस कमी येणार किंवा जास्त येणार यावरून कोणती पिके शेतात घेणे फायद्याचे ठरेल हे देखील ठरवणे सोपे होऊ लागले. हल्ली रेडिओ व टी व्हीवरील बातम्यांमध्ये वेळोवेळी हवामानाचा, पावसाचा व विविध वादळांचा अंदाज अगोदरच वर्तविला जातो. तो आपणा सर्वांना खूप उपयुक्त ठरत असतो हे आपण पाहतो. पुढील परिच्छेद आहे डॉक्टर वसंत गोवारीकरांचा जन्म पंचवीस मार्च एकोणावीसशे तेहतीस रोजी पुण्यात झाला. शाळेत असताना त्यांना नवनव्या कल्पना सुचायच्या. एकदा त्यांना वाटले आपण मोटार बनवावी. अवघे तेरा वर्षांचे असताना डॉक्टर गोवारीकर यांनी थेट अमेरिकेतील हेनरी फोर्डला पत्र लिहून आपली इच्छा कळवली. हेनरी फोर्डला मराठी कळणार नाही म्हणून त्यांनी मित्राची मदत घेऊन मराठीत लिहिलेल्या पत्राचे इंग्रजी भाषांतर केले. हेनरी फोर्डने डॉक्टर गोवारीकर यांच्या पत्राची दखल घेऊन उत्तरही पाठवले. त्यासोबत काही पुस्तकेही पाठवली. त्याच्या कुशाग्र बुद्धिमत्तेची आणि दृढसंकल्पाची चुणूक लहानपणीच दिसून आली. डॉक्टर गोवारीकर यांचा जन्म आपण पाहिलं पंचवीस मार्च एकोणावीसशे तेहतीस रोजी पुण्या येथे झाला. मात्र त्यांचे बालपण आणि शालेय शिक्षण कोल्हापूर येथे झाले. कोल्हापुरात सुरुवातीचे शालेय शिक्षण सुरू असतानाच वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षीच त्यांनी चरख्यातून निघणारा धागा यांत्रिक पद्धतीने गुंडाळण्याची पद्धत शोधून काढली होती. अवघ्या अकराव्या वयात त्यांनी लावले त्यांनी लावलेल्या या शोधामुळे सर्वत्र त्यांचे खूप कौतुक झाले होते.
इतर विद्यार्थ्यांपेक्षा मुलांपेक्षा वेगळे व नवनिर्मितीचा ध्यास असणाऱ्या डॉक्टर गोवारीकरांना सतत नवनव्या वेगवेगळ्या कल्पना सुचायच्या. त्या कल्पना प्रत्यक्षात उतरविण्यासाठी त्यांची धडपड सुरू राहायची. असेच अवघे तेरा वर्षाचे असताना त्यांच्या मनात मोटार बनवावी अशी कल्पना आली. मनात एखादी कल्पना किंवा विचार आला की इतरांप्रमाणे फक्त त्याचा विचारच करत राहणे किंवा स्वप्नातच रमणे हे त्यांना जमत नसे. उलट ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अभ्यासपूर्वक पाठपुरावा करून प्रयत्न करण्याची त्यांची सवय होती. आता मोटारगाडी बनविण्याची कल्पना मनात आली होती. ती पूर्ण करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले. त्या काळात जगातील वेगवान व सर्वोत्कृष्ट प्रवासी मोटारगाडी बनविणारी कंपनी होती फोर्ड. ही अमेरिकन कंपनी होती. आपल्या कल्पनेतील मोटारगाडीसुद्धा सर्वोत्कृष्ट बनायला हवी यासाठी जगातील सर्वोत्कृष्ट मोटारगाडी बनविणाऱ्या फोर्ड कंपनीचे प्रमुख हेनरी फोर्ड यांचे मार्गदर्शन मिळविण्यासाठी व आपली कल्पना त्यांना कळविण्यासाठी डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी त्यावेळी अमेरिकेतील हेनरी फोर्ड यांना पत्र लिहिले होते. त्यांनी लिहिलेले मराठी भाषेतील पत्र फोर्ड यांना वाचता येणार नाही, समजणार नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी इंग्रजी विषयामध्ये हुशार असणाऱ्या व इंग्रजी भाषेमध्ये पत्र लिहू शकणाऱ्या आपा आपल्या एका मित्राची मदत घेतली व मराठीतील आपले पत्र इंग्रजीत अनुवादित अर्थात भाषांतरित करून ते त्यांनी हेनरी फोर्ड यांना पाठविले होते. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून सत्तर ऐंशी वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. त्यावेळी आजच्यासारखे टी व्ही, टेलिफोन, मोबाईल, संगणक, इंटरनेट इत्यादीसारख्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. आज आपण इंटरनेट, गुगल, यूट्यूब इत्यादी असंख्य आधुनिक जलद संपर्काच्या साधनांद्वारे विविध माहिती काही क्षणात घरबसल्या मिळवू शकतो. मात्र कोल्हापूरसारख्या छोट्या शहरात शिकणाऱ्या डॉक्टर गोवारीकर यांच्या बालपणी या गोष्टी शक्य नव्हत्या. अशाही परिस्थितीत आपल्या स्वप्नांतील मोटारगाडी बनविण्यासाठी त्यांनी हेन्री फोर्ड याचा अमेरिकेतील मिशिगन राज्यातील पत्ता मिळविला होता. जगात सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या सर्वोत्कृष्ट मोटारगाडी बनविण्याच्या कामात सदैव व्यस्त असणाऱ्या हेन्री फोर्ड यांनी देखील भारतासारख्या गरीब देशातील एका छोट्या शहरातून आणि त्यातही एका लहान मुलाने पाठविलेल्या या पत्राची दखल घेतली होती व हेन्री फोर्ड यांनी डॉक्टर गोवारीकर यांच्या पत्राला सविस्तर उत्तर लिहून त्यांना मार्गदर्शन देखील केले होते. आपल्या या उत्तराच्या पत्रासोबत फोर्ड यांनी मोटारगाडी बनविण्यासाठी उपयुक्त ठरतील अशी काही पुस्तकेही भेट म्हणून डॉक्टर गोवारीकर यांना पाठविली. डॉक्टर गोवारीकर यांनी बालवयातच केलेल्या या पत्रव्यवहारावरून त्यांच्यातील जिज्ञासा म्हणजेच सखोल माहिती जाणून घेण्याची वृत्ती तसेच कुशाग्र बुद्धिमत्ता अर्थात बुद्धीची तल्लखता आणि गोवारीकर यांच्यातील दृढ संकल्पाची म्हणजेच ठाम निश्चयाची चुणूक आपल्याला दिसून येते. पुढील परिच्छेद पाहू. कोल्हापूरला पदवीपर्यंतचे शिक्षण झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. बर्मिंगहॅम विद्यापीठात त्यांनी रासायनिक अभियांत्रिकी विषयात संशोधन केले. पुढे इंग्लंडच्या ऊर्जा संशोधन केंद्रात संशोधक म्हणून त्यांनी काम केले. पहा, मागील भागात आपण पाहिले होते की डॉक्टर गोवारीकर यांचे शालेय व कॉलेजचे शिक्षण हे कोल्हापूर येथे झाले होते. कोल्हापूर शहरातील हरिहर विद्यालय व सिटी हायस्कूलमधून शालेय शिक्षण झाल्यानंतर पदवीच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रसिद्ध अशा राजाराम कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तेथेच बी एस सी व त्यानंतर सैद्धांतिक भौतिक या विषयातून एम एस सीची पदवी त्यांनी प्राप्त केली. यानंतर पुढील उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. तेथील बर्मिंगहॅम या विद्यापीठातून त्यांनी रासायनिक अभियांत्रिकी या विषयात संशोधन केले. येथेच त्यांनी त्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक गार्डर यांच्या मार्गदर्शनाखाली मांडलेला प्रवाही पदार्थावरील सिद्धांत हा गार्डर गोवारीकर सिद्धांत म्हणून खूप प्रसिद्ध झाला. पुढील काळात लंडनमधील विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात या सिद्धांताचा समावेश देखील करण्यात आला.
पुढे इंग्लंडच्या ऊर्जा संशोधन केंद्रात संशोधक म्हणून काही काळ त्यांनी काम देखील केले. तसेच या काळात प्रसिद्ध केम्ब्रिज विद्यापीठातील डॉक्टरेट करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक परीक्षक म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. इंग्लंडमधून काही काळ ते अमेरिकेत मिसाईल मीटरच्या संशोधन अभ्यासासाठी गेले होते. यानंतर पाठातील शेवटचा परिच्छेद. विक्रम साराभाई यांच्या आग्रहामुळे एकोणावीसशे सदुसष्ट साली ते भारताच्या अवकाश संशोधन केंद्रात रुजू झाले. घनपदार्थातील ऊर्जा या विषयाच्या संशोधनासाठी त्यांच्या पुढाकाराने नवा प्रकल्प सुरू करण्यात आला. भारताच्या विज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी फार मोठी आहे. अग्निबाणाच्या मोटारीकरिता घन इंधन बनवण्याचे तंत्र त्यांनी विकसित केले. इंग्लंड, अमेरिका यासारख्या श्रीमंत राष्ट्रात संशोधन क्षेत्रात खूप मोठ्या पगाराची नोकरी करण्याची संधी असताना देखील डॉक्टर गोवारीकर तेथे न थांबता भारतात त्यावेळी विज्ञान व तंत्रज्ञान आणि अवकाश संशोधनाचा पाया रचणारे डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या आग्रहामुळे एकोणावीसशे सदुसष्ट साली स्वदेशी म्हणजे भारतात परत आले आणि भारताच्या अवकाश संशोधन केंद्रात ते रुजू झाले. येथेच घनपदार्थातील ऊर्जा या विषयाच्या संशोधनासाठी त्यांच्या पुढाकाराने नवा प्रकल्प सुरू करण्यात आला. अग्निबाणाच्या मोटारीकरिता लागणारे घन इंधन बनविण्याचे तंत्र त्यांनी विकसित केले. एकोणावीसशे एकोणऐंशी साली डॉक्टर गोवारीकर हे डॉक्टर विक्रम साराभाई अवकाश संशोधन केंद्राचे संचालक बनले. त्यांच्याच नेतृत्वाखाली एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये एस एल व्ही तीन या उपग्रह वाहकाची यशस्वी चाचणी झाली. त्यावेळच्या भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी त्यांच्या कामगिरीचे खूप कौतुक केले. अशा रीतीने भारताच्या विज्ञान क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी फार मोठी आहे. डॉक्टर गोवारीकर यांनी विज्ञान, तंत्रज्ञान आणि अवकाश संशोधन क्षेत्रात केलेल्या या बहुमूल्य कामगिरीचा गौरव म्हणून भारत सरकारने पद्मश्री हा किताब देऊन त्यांना सन्मानित केले आहे.
माहिती घेऊया या पाठातून आपण डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी देशाच्या विज्ञान तंत्रज्ञान संशोधन क्षेत्रासाठी दिलेले योगदान याची माहिती करून घेतली. या पाठातून नेमके आपण काय शिकलो ते थोडक्यात समजावून घेऊया. संशोधक वृत्ती बाळगणे हे महत्त्वाचे मूल्य या पाठातून आपल्याला समजते. निरीक्षण क्षमता वाढवणे, प्रयोगशीलता हा गुण अंगी बाणवणे हे मूल्य देखील या पाठातून आपल्याला लक्षात येते. अभ्यासवृत्ती जोपासणे, त्यानंतर जिद्द व चिकाटी हे गुण अंगीकारणे, वैचारिक पातळी वाढविणे. आणि महत्त्वाची गोष्ट आपण या पाठातून शिकलो ती म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात महान कामगिरी करणाऱ्या व्यक्तींची माहिती मिळविणे. अशा रीतीने हा पाठ अभ्यासल्यानंतर त्याखाली दिलेल्या स्वाध्यायातील प्रश्नांचा विचार आपण करू. स्वाध्याय प्रश्न क्रमांक एक, यामध्ये भारतीय संशोधकांची नावे व त्यांनी लावलेले शोध यांची माहिती घेऊन तक्ता तयार करा. हा उपक्रम स्वरूपातील प्रश्न येथे दिला आहे. भारतातील विविध संशोधकांची नावे व त्यांचे शोधकार्य याचा एक तक्ता आपल्याला तयार करायचा आहे. उदाहरणार्थ जग जगदीशचंद्र बोस यांनी वनस्पतिशास्त्रात विविध शोध लावले. वनस्पतींना संवेदना असतात हा त्यांचा शोध प्रसिद्ध आहे. तसेच भारतरत्न सी व्ही रमन यांनी लावलेला रामन परिणाम हा संशोधनपर शोध. सुश्रुत यांना शस्त्रक्रियेचे जनक मानले जाते. थोर संशोधक आर्यभट्ट हे भारतातील गणितज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत. याचप्रमाणे शांतीस्वरूप भटनागर, डॉक्टर रघुनाथ माशेलकर, श्रीनिवास रामानुजन, शंकर आबाजी भिसे, डॉक्टर अब्दुल कलाम इत्यादी अनेक भारतीय संशोधकांची नावे व त्यांनी केलेले संशोधन कार्य शोधून हा चार्ट सुंदररित्या तुम्ही बनवायचा आहे. यानंतर स्वाध्यायातील प्रश्न क्रमांक दोन हा तुमच्या कल्पनाशक्तीला व विचारक्षमतेला चालना देणारा प्रश्न आहे.
त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीमध्ये संशोधन व्हावे असे तुम्हाला वाटते ते लिहा. जसे की वेगवेगळे संशोधक शोध लावतच असतात. अजून कोणकोणत्या विषयामध्ये, कोणकोणत्या गोष्टींमध्ये शोध लावून नवीन तंत्र विकसित व्हावं असं तुम्हाला वाटतं ते यामध्ये तुम्ही लिहिणार आहात. जसे आज आपण पाहतो, कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर सर्व जगभरातील संशोधक मागील काही महिन्यांपासून या कोरोनापासून आपल्याला सुरक्षित ठेवणारी लस, व्हॅक्सिन शोधण्याचा प्रयत्न करीत आहेत. आत्ताच्या परिस्थितीत सर्व जगासाठी हेच संशोधन महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच पद्धतीने अजून दुसऱ्या कोणकोणत्या विषयामध्ये, गोष्टीमध्ये संशोधन व्हायला हवे ते शांतपणे विचार करून तुम्ही येथे लिहायचे आहे. प्रश्न क्रमांक तीन हा व्याकरणावर आधारित प्रश्न असून त्यात वाक्यांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहायला सांगितले आहेत. उदाहरण दिले आहे, भिंत कोसळली, त्याचं वचन बदू बदलून तयार झालेले वाक्य आहे भिंती कोसळल्या. पहिलं वाक्य आहे भिंत कोसळली. भिंत हा एकवचनी शब्द आहे, अर्थात हे एकवचनी वाक्य झालं. आता पुढील वाक्य हे अनेकवचनी, म्हणून भिंती हा अनेकवचनी शब्द आणि क्रियापदाचा शब्द त्यामध्ये बदलून वाक्य तयार होतं भिंती कोसळल्या. आपल्याला उदाहरण दिले आहे, मला कविता आठवली. कविता आठवली एकवचनी कविता हा शब्द दिला आहे. अनेक वचनामध्ये कविता हा शब्द कविता असाच राहतो, मात्र क्रियापदाचा शब्द बदलून वाक्य बनेल मला कविता आठवल्या. पुढील वाक्य दिले आहे, त्याने खुर्ची ठेवली. खुर्ची एकवचनी शब्द आहे. अनेक वचनी वाक्य बनेल त्याने खुर्च्या ठेवल्या. तिसरं वाक्य दिले आहे, मधु आंबा खा. आंबा हा एकवचनी शब्द आहे. आपल्याला त्याला अनेक वचनी करून वाक्य तयार करायचे आहे, मधु आंबे खा. यानंतर दोन उपक्रम आपल्यासाठी दिले आहेत. पहिला उपक्रम आहे आंतरजालाचा उपयोग करून डॉक्टर वसंत गोवारीकर यांची माहिती मिळवायची आणि त्यापासून कोलाज तयार करायचे आहे. आंतरजाल अर्थात इंटरनेटचा वापर करून डॉक्टर गोवारीकर यांच्या संदर्भातील माहिती जमा करायची आहे.
पुढचा प्रकल्प दिला आहे वर्तमानपत्रात शास्त्रज्ञ, संशोधक यांच्याविषयी येणाऱ्या माहितीची कात्रणे काढून एक चिकट वही सुंदररित्या तयार करायची आहे. हा प्रकल्प तुम्ही वर्षभरात पूर्ण करायचा आहे. अशा रीतीने माहिती घेऊया या पाठाखाली दिलेला स्वाध्याय व उपक्रम तुम्ही स्वच्छ व सुंदर आकर्षकरित्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील पाठ्यांश अभ्यासण्यासाठी आपण लवकरच पुढील भागात भेटणार आहोत. तोपर्यंत घरीच रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.